आज आपण मटकीला मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. आपण बऱ्याच वेळा घरी भिजवतो, त्यावेळेस मटकीला कुबट वास किंवा चिकटपणा येतो, तर तो न येण्यासाठी काय करायचे ते आपण आज बघणार आहोत. मी काही टिप्स पण सांगितले आहेत, त्या तुम्ही फॉलो नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुमची मटकी पण अशीच चांगली मोड आलेली तयार होईल. तुम्ही सगळ्या टिप्स वापरून जर मटकी भिजवली तर तुमच्या पण मटकीला उग्रवास किंवा कुबटवास येणार नाही आणि मटकी चिकट पण होणार नाही. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. मी इथे एक कप मटकी घेतलेली आहे, तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. आता ही आपल्याला मटकी दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण मटकी जास्त दिवस राहण्यासाठी औषधांचा वापर केलेला असतो, त्यामुळे आपण इथं मटकी दोन ते तीन वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आणि पाण्यात वरती पोकळ असणारी मटकी पण येते, त्यामुळे ती पण निघून जाते, त्यासाठी आपल्याला चांगली धुवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून आपण हे सहा ते सात तासासाठी भिजत ठेवणार आहोत. मी इथं सकाळी भिजवली आहे, आता आपण संध्याकाळपर्यंत ही भिजत ठेवणार आहोत. आता संध्याकाळी बघूया, आपली मटकी चांगली भिजलेली आहे. ह्या स्टेजला आपल्याला मटकी दोनदा चांगली धुवून घ्यायची आहे, म्हणजे जो चिकटपणा आणि कुबटपणा येतो तो इथं येत नाही. आपण पूर्ण पाणी गाळून काढलेलं आहे. आता हे आपण एकसारखं करून घेऊया. मी आता ह्याच्यातच भिजवणार आहे, त्यामुळे मी ह्याच्यातच ठेवलेलं आहे परत पाणी काढून. आता आपण ह्यावरती एक ओला कपडा घालून द्यायचा आहे, कपडा सुती घालायचा आहे आपल्याला. मी हा थोडा ओला करून पिळून काढलेला आहे पाणी. आता हा आपल्याला पॅक करून ठेवायचा आहे. ह्याच्यावर सगळ्या बाजूने आपण व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. मटकीला हवा लागून द्यायची नाही आहे, त्यामुळे आपण हे पॅक करून घेणार आहोत. वरून आपण एक प्लेट ठेवूया. आता मी ह्या प्लेटवर वजन ठेवणार आहे, तुम्ही सुद्धा पॅक करून ठेवून द्या. आता तुम्ही बघू शकताय दुसऱ्या दिवशी सकाळी आपली मटकी चांगली मोड आलेली आहे. याला छोटे छोटे मोड आलेले आहेत. आपली ही मटकी भाजीसाठी रेडी आहे. तुम्ही ह्या स्टेजला मटकी काढू शकता. जर नसेल काढायची तर आपण आणखी सात ते आठ तासासाठी ठेवून देणार आहोत.
आता मी हे पूर्ण पॅक करून पुन्हा आहे तसंच झाकून ठेवणार आहे. आता आपण नंतर सहा ते सात तासानंतर बघूया. आपल्या मटकीला आता चांगले मोड आलेले आहेत. तर आता आपण मटकी काढून बघूया. आपण काढताना पण एकदम एका साईडनीच थोडी थोडी करून काढायचे. ह्याचे मोड आपल्याला मोडून द्यायचे नाही आहेत. आपण एका साईडनेच हळूहळू काढणार आहोत. तुम्ही बघू शकता आता मोड आपले चांगले आलेले आहेत मटकीला. आता आपण एका बाजूने काढून घेऊया. आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी आपण एका साईडने थोडं थोडं करून आपण काढून घेऊया. आपल्याला सगळी यूज करायची नसेल तर आपण थोडीच काढून घ्यायची. आता मला जेवढी पाहिजे तेवढी मी एका साईडने काढून घेते, म्हणजे त्याचे बाकीच्यांचे मोड मोडणार नाहीत, त्यामुळे मी एका साईडनेच काढून घेते. आपल्याला जेवढी मटकी हवी होती तेवढी आपण याच्यातून एका साईडतून काढून घेतलेली आहे एका प्लेटमध्ये. तर ही मटकी आपण भाजीसाठी यूज करू शकतो. तुम्ही बघू शकता मटकीचे मोड पण छान आलेले आहेत आणि चिकटपणा पण नाही आणि कुबट वास पण येत नाही आहे ह्याचा. छान आपली मटकी तयार झालेली आहे, त्याला छान असे मोड पण आलेले आहेत. तर आपण आता राहिलेली मटकी ही पुन्हा आहे तसं आपण हे सगळं झाकून ठेवणार आहोत. आपल्याला हवी तेवढी आपण एका बाजूने काढल्यामुळं हे मटकीचे मोड मोडत नाहीत आणि मटकी खराब होत नाही. मटकी पूर्ण विस्कटली की त्याचे मोड पण तुटतात आणि मटकीचा नंतर वास पण यायला लागतो खराब होऊन. त्यासाठी आपण एका बाजूनेच काढायचं आहे. आता तुम्ही ही डायरेक्ट फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, म्हणजे मटकीचे मोड येण्याची प्रोसेस थांबून जाईल आणि आपल्याला हवे तेव्हा आपण मटकी घेऊन भाजी करू शकतो. आप आता इथं आपली मटकी तयार आहे भाजीसाठी. आपण ह्याची कोणतीही भाजी बनवू शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.